तर नमस्कार मंडळी, मंडळी आपण जो औषध देतोय ना मूळव्याधाचं, त्याच्याविषयी तुम्हाला सांगतो. तर मंडळी, आपल्याला ना बाहेर आहे ना, बाहेर असे लई काही औषधं भेटते मूळव्याधावर ते नाही का, ते नुसतं काय काय वरचीवर लावायचं असतं, हे लावायचं असतं, मलम वगैरे. तर मी तुम्हाला एक सांगतो आपल्या औषधाचं वैशिष्ट्य. हा जो झाड आहे झाड, हा आता झाड आपण वरच्यावर छाटलं, त्याला पाणी टाकलं किंवा आपण पावसाचं पाणी पाडलं, ते तर परत येणारच आहे नाही का चिंगे, परत येणार आहे. आपलं औषध असं नाही, तर आपलं औषध असं आहे का डायरेक्ट आहे ना, डायरेक्ट मूळ आहे का मूळ, त्याला अटॅक करतं.
आपलं डायरेक्ट बुडासच
समजा बुडाला जर अटॅक केला तो बुडत जाळून टाकलं तिने, तर तुमचं झाड काय येणार आहे परत.
तसं आपलं औषध आहे.
त्याच्यामुळं ही 100% आपण गॅरंटी घेतलेली औषधावरची, तर त्याची गॅरंटी आपण 100% याच्यामुळे घेतलेली. ते झाडाला अटॅक नाही करत, ते डायरेक्ट मुळाला अटॅक करतं. याची गॅरंटी मंडळी औषधाची. तुम्ही बाहेर घेऊन बघा आणि आपलं घेऊन बघा. बाहेर आहे ना तुम्हाला 15-15 दिवस औषध, म्हणजे 15 दिवसाचं औषध देतील, मी फक्त 6 दिवसाचं देईल. 6 दिवसात नाही तुमचा मुळ्यात गायब केला ना, तेव्हा बोला तुम्ही मला. चला, 6 दिवसात तुमचं मुळ्यात डायरेक्ट नायनाटच करेन मी, नायनाट. मुळ्याचं नाव आणि निशाण मिटून टाकेन डायरेक्ट, याची गॅरंटी घेतोय मी.